हे रॅटॉलचं रॅट बस्टर म्हणून एक औषध आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या वर्मी कंपोस्टच्या प्लांट म्हणजेच गांडूळ खताच्या प्लांटमध्ये. पण प्रॉब्लेम असं झालं आहे की आपल्या इथे आहे ना घुशींचा अटॅक झालेला आहे आपल्या वर्मी कंपोस्टच्या बेडच्या इथं. तर तो अटॅक काय झाला आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आता इथं तुम्हाला दिसत असेल की आपला वर्मी कंपोस्टचा प्लांट आहे हा. पण इथं तुम्हाला दिसत असेल की बघा एवढं मोठं असं भगदाड पाडलेलं आहे इथं घुशीने. त्याच्यासोबतच इथं बघा एवढी माती काढून ठेवलेली आहे आणि इथं पण मोठं होल केलं आहे. मध्ये पण पहा, हे पहा, या ठिकाणी पण होल केलं आहे, इकडे पण मोठं भगदाड पाडलं आहे. त्याच्यासोबत अजून इथे पण पहा, इथे पण एक मोठं होल केलं. तर थोडक्यात काय तर त्यांनी पूर्ण आपल्या आहे ना गांडूळ खताच्या प्लांटचीच वाट लावायला सुरुवात. आता ह्याच्यावरती काहीतरी उपाय तर करायला पाहिजे, म्हणून मी ना आपल्या मेडिकल शॉपमध्ये जाऊन हे रॅटॉलचं रॅट बस्टर म्हणून एक औषध आहे की जे ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये येतं, आपल्या दाणेदार ह्याच्यामध्ये. तर ज्या ज्या ठिकाणी होल आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला ते टाकायचं आहे. 50 रुपयाला मिळतं आणि ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये ह्याला कशावरती लावायचं नाही, डायरेक्ट टाकायचं आहे ते. तर हे मी तुम्हाला दाखवतो. आता ह्या ठिकाणी तुम्हाला होल दिसत असेल, या ठिकाणी आपल्याला फक्त थोडंसं टाकायचं आहे. आता इथे एक होल आहे, इथं तुम्हाला दिसत असेल होल, तर या ठिकाणी आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. हे पहा, हे असं ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये. तर अशा प्रकारे आपण आता हे सगळं यातलं औषध टाकलेलं आहे. हे पहा या ठिकाणी. तर अशा प्रकारे आपण आता रेटॉलचं ते हे टाकलेलं आहे. बघूयात आता आपल्या बेडची इथे ना घूस सापडती का मेलेली. जर सापडली तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. अशा प्रकारे तुम्ही पण काहीतरी हे करा, काहीतरी उपाय तर करायलाच पाहिजे. आपण रेटॉलची क्रीम ठेवली होती ब्रेडला लावून, पण त्यांनी तर काही घुस मेली नाही. त्याच्यासाठी आता हे नवीन त्यांचं रॅट बस्टर म्हणून आपण घेऊन आलेलो आहे ग्रॅन्युलर फॉर्ममधला. ह्याने तरी आपला सोल्युशन निघतंय का ते बघूयात. बघूयात आता काय होतं याच्याने.